संभाजी ब्रिगेड छत्रपती संभाजी ब्रिये देश्की ब्रिये ब्रिये देश्की ब्रिये संभाजी महाराज पुतळा सर्वांना असणे जयजी जाऊ बांधवांनो आज संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा आणि पुणे शहराच्या वतीने सन्माननीय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त भोसले साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे संभाजी उद्यानमध्ये म्हणजे डेक्कन या ठिकाणी जंगली महाराज रोडला हे उद्यान आहे या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला पाहिजे परंतु हा पुतळा बसवण्यासाठी जाणून बुजून कुणीतरी व्यत्यय आणतंय टाळाटाळ तार करतं आहे असा आम्हाला या ठिकाणी प्रथमता संशय निर्माण झालेला आहे कारण त्याच्यामध्ये स्ट्रक्चर उभं केलेलं आहे पुतळासुद्धा जवळजवळ तयार झालेला आहे तरीसुद्धा अनेक निवेदनं देऊन अनेक वेळा अधिकाऱ्यांशी बोलून अनेक वेळा आमदार खासदारांशी बोलून सुद्धा हा पुतळा बसवला जात नाही मग संभाजी ब्रिगेडनं गेल्या तेवीस तारखेला जे संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन पुणे शहरामध्ये बालगंधर्व या ठिकाणी पार पडलं त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला इशारा देण्यात आलेला होता की जर तुम्ही लवकरात लवकर हा पुतळा बसवला नाही तर प्रतिकात्मक पुतळा संभाजी ब्रिगेड त्या उद्यानामध्ये बसवणार आहे म्हणून प्रशासन खडबडून जाग झालं आणि ते ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला पोलीस बंदोबस्त लावून संभाजी ब्रिगेडला तुम्ही रोखू शकत नाही हे प्रशासनाने लक्षात घेतलं मालवण मध्ये जो पुतळ्याचा विटंबना करण्याचा प्रकार झाला ज्या मनुवादी आपटेनं हा पुतळा घडवला तो आपटे छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती या ठिकाणी खून दाखवतो आणि त्या खुनीचा संदर्भ वेगळ्या पद्धतीने तो सोशल मीडियामध्ये मांडतो आणि त्याच्यावरती चर्चा केली जाते की ही खून का दाखवली कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर घाव केला कुणी केला याचा संदर्भ पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडण्यात येतोय त्याच धर्तीवरती संभाजी ब्रिगेडचं निवेदन देताना आयुक्तांना अशी मागणी होती की त्या पुतळ्याची टिंटी आम्हाला पाहण्याची मुभा द्या भले तुमचं प्रशासन किंवा तुमचे पोलीस अधिकारी असतील तुमचे काही वॉचमेन बीचमॅन जे काही असतील ते आमच्या सोबत द्या या पुतळ्याची आम्हाला एकदा सहनिशा करू द्या की हा पुतळ्यावरती तसा काही प्रकार केलाय का विटंबना करण्याचा तसे काय कुणी विचार केलाय का कारण हे लोक जाणून बुजून खोटा इतिहास दाखवण्याचा सतत प्रयत्न करतात मग एकाच जातीचे लोक याच्यामध्ये का जोडले जातात किंवा त्यांचंच नाव प्रामुख्याने काय येतं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महासाहेब जिजाऊ यांचा खोटा इतिहास या महाराष्ट्रामध्ये का मानला जातो याचं विश्लेषण झालं पाहिजे आणि संभाजी ब्रिगेड कुणालाही या ठिकाणी सुट्टी देणार नाहीत संभाजी ब्रिगेड एकदा खवळले की खवळले मग ते आग्या मोवळले मग आगं लागल्याशिवाय राहत नाही एवढं आपण लक्षात ठेवायचं आहे संभाजी ब्रिगेड अनेक वेळा प्रशासनाला इशारा देऊन सुद्धा जर प्रशासन काम करत नसेल तर मग आमच्या दुसरा पर्याय राहत नाही म्हणून अल्टिमेटम देण्यात आलेला आहे की जर तुम्ही पंधरा दिवसामध्ये या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड स्वतः त्या ठिकाणी जाऊन पुतळा बसवणार आहे आज संभाजी जिल्हा जिल्हाध्यक्ष उत्तम कामटे या ठिकाणी उपस्थित होते त्याप्रमाणे उत्तरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे होते आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष ज्योतिबा नरवडे होते सिद्धार्थ कोंडाळकर असंख्य संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते प्रशासनाला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी इशारा देतोय पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमान अजितदादा पवार साहेब आपल्याला विनंती इशारा या माध्यमातून महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला विनंतीवाचा इशारा या माध्यमातून पुन, या विषयाची आपण तात्काळ गंभीरतेने दखल घ्या नाहीतर महाराष्ट्रातला शिवप्रेमी शंभूप्रेमी जर खवळला तर मग मात्र याला कोणी थोकू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महासाहेब जिजो यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे पुमी आहे हे पुण हे पुण्यनगरी आहे म्हणून या पुण्यनगरीतून छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक उभं राहणं ही काळाची गरज आहे कारण त्या उद्यानामध्ये जर तुम्ही फेरफाटका मारायला गेलात बांधवांनो तर त्या ठिकाणी असंख्य तरुण तरुणी वेगवेगळे चाळे करताना आपल्याला पाहायला मिळून येतात मग कोण पाण्यात कोपऱ्यात बसलेले कोण इकडे बसलेले कोण झाडाखाली बसलेले मनास लज्जा निर्माण होईल असा प्रकार त्या ठिकाणी घडतोय त्या ठिकाणावरून शालेय विद्यार्थी रोज ये जा करत असतात मग त्यांनी त्यांचाच अनुग्रह घ्यायचा का त्यांच्याकडे बघून काय शिकायचंय म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा त्या उद्यानामध्ये बसला पाहिजे कारण त्यांच्याकडे पाहून आपल्याला एक विचार आपल्याला त्यांचा घेता येईल अशा महामानवांची विचारशैली आपल्या डोक्यात घेता येईल आणि त्यांच्यापासून एक नवीन ऊर्जा आपल्याला निर्माण करता येईल किंवा ती ऊर्जा आपल्याला संपादन करता येईल म्हणून संभाजी ब्रिगेडची कित्येक वर्षांची मागणी आहे की लवकरात लवकर तात्काळ त्या उद्यानामध्ये संभाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड प्रतिकात्मक पुतळा आपल्याला पुढील काळामध्ये त्या ठिकाणी बसवलेला पाहायला मिळून येईल या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे उत्तरचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर गाडगे त्यांना विनंती करतो की दोन शब्द या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करायचं सर्वांना जाऊ संभाजी ब्रिगेडच्या वतीने साधारण सात ते आठ वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसा यावा त्यासाठी पाठपुरावा करण्यात येतोय तरी सुद्धा या प्रश्नाला जाग येत नाही आम्ही अनेक वेळा त्यावेळेच्या तत्कालीन महापौर मुक्ताताई टिळक तसेच मूळ यांना आम्ही भेटलो त्यांना आम्ही समजवेच्या स्टाईलने समजवण्याचा प्रयत्न केला प्रेमात समजवण्याचा प्रयत्न केला पर त्यांचं फक्त एकच उत्तर प्रोसेस चालू आहे आणि आम्ही बसवणार आहोत आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे शंभूप्रेमी म्हणून या भाजप सरकारला छत्रपती संभाजी महाराजांची एलर्जी आहे का कारण यांच्याकडे जर निधी कमी असेल तर समस्त संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही वर्गणी काढून तो पुतळा बसू कारण छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासहित पूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आहे तेवीस ऑगस्टला संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्याला आमचे महासचिव संभाजी ब्रिगेडचे महासचिव सोबरादा खेडेकर आणि अध्यक्ष मनोजादा आखले यांनी महापालिकेला इशारा दिला होता की आठ दिवसाच्या आत छत्रपती संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा अन्यथा संभाजी ब्रिगेडचा दणका यांना देण्यात येईल त्यानुसारच आज आम्ही संभाजी ब्रिगेडचे पुणे शहराध्यक्ष अविनाश मोहिते मी चंद्रशेखर गाडगे तसेच उत्तम कामठे आणि आमचे सर्व पदाधिकारी महत्त्वाचे आम्ही आज भोसले साहेब जे आयुक्त आहेत पुणे महापालिकेचे यांना आम्ही ज्या विचारासाठी आलेलो होतो त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्या तुम्हाला आम्ही लेखी स्वरूपात देऊ की कि पुतळा किती बसवण्यात येईल त्या त्याच्यामुळे आम्ही आत्ता माघार घेतो आहे पण त्यांना आम्ही इशारा देतोय जर उद्या आम्हाला लेखी दिलं नाही तर महाराष्ट्र महापालिकेचे जेवढे संपूर्ण अधिकारी जे आहेत उपायुक्त असतील आयुक्त असतील जे महत्त्वाचे अधिकारी त्यांना आम्ही फिरू देणार नाही पुण्यामध्ये दे। आणि कामसुद्धा करू देणार नाही कारण आज आम्ही प्रेमात ऐक तुमचं असं समजून सांगितलं तुम्हाला तुमचं पण ऐकलं संविधानिक पण उद्यापासून आम्ही ऐकणार नाही कारण तुम्ही आम्हाला सात ते आठ वेळा फसवताय आता बाहे झालं तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आम्ही निधी उभा करतो आणि आम्ही बसवतो फक्त आम्हाला लेखी द्या अन्यथा आठ ते दहा दिवसात संभाजी ब्रिगेडची टीम छत्रपती संभाजी महाराज उद्यानात जाऊन आम्ही एक पुतळा उपलब्ध करतो आणि तिथं पुतळा बसवतो हे आम्ही विचारायचं होतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय त्याच पद्धतीने आपले उत्तम बापू सुद्धा या ठिकाणी आहेत त्यांना पण विनंती करतो की थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो जय जिजाऊ आज संभाजी बिगर पुणे शहरा जिल्ह्याच्या वतीने माननीय मान्य आयुक्त भोसले पण आम्ही विनंती दिलेली आहे ज्या पुणे शहरामध्ये बाल जिजाऊ मासाहेब जिजाऊ यांनी पुन्हा वसवलं याच पुण्यनगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजा पुतळा संभाजी महाराजांमधून बसला पाहिजे आमची अनेक जण मागणी आहे ही मागणी करत असताना आपण जर पाहिलं असेल नुकताच जे सिंधू मालो या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे महाराज या पुतळ्याविषयी तो पुन्हा होती परत पुण्यामध्ये होऊ नये याच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही सर्वजण आयुक्तांना असं ही सांगितलेलं आहे की आम्हाला या ठिकाणी भेटीचं हे करावं तो जो महाराजा स्मारक आहे जो पुतळा आहे तो आम्हाला पाहायला मिळावा कारण जेणेकरून या पुतळ्यामध्ये काही चुकीचा दृष्टिकोन केला असेल त्या ठिकाणी आपण वेळ आपल्याला शिल्लक आहे ते का कारवाई करता येईल पण जेव्हा कोण बसल्यानंतर जर काही ठीक काय झालं समाजामध्ये बस उद्योग निर्माण होईल तो उद्योग निर्माण होऊ नये त्या अनुषंगाने आम्ही खऱ्या अर्थाने आज आज आमच्या आयुक्तांशी बोलणं आलेलं आहे अगदी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे परंतु येत्या काळात आगामी काळामध्ये लवकरात लवकर हा बसला गेला पाहिजे असं देखील केलं त्यांना आम्ही सांगितलं आहे जर आपुतळा लवकर बसला नाही तर आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे गाडगेसाहेब साहेब असतील आमचे मोहितेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या स्व या ठिकाणी महाराजांचा पुतळा निश्चित बसू आणि तो पुतळा कोणालाही काढता येणार ना नाही याची ना। देखील आपण नोंद घ्यावी आणि हे जे काय पा मा महापौर आधी का आता प्रसंग बसलेला या ठिकाणी आता लोक लोक नियुक्त प्रदेश आहे या ठिकाणी त्यामुळे जे प्रसंग बसला आहे प्रसंगाला बस विनंती आहे की बाबा हो आपण जाणीवपूर्वक वेळ काढूपांना कर कृपया करू नये आपण जर वेळ काढू करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे केळ फिरणं त्या पुण्यामध्ये मुश्किल होईल संभाजी वगैरे जे स कार्यकर्ते त्याची अशी काळजी घेतील आणि आगामी काळात आपल्याला कुठल्याही रस्त्याला कुठल्याही अधिकाऱ्याला या ठिकाणी आम्ही फिरू देणार नाही अशा या ठिकाणी आज व्हाई देतो आणि आपण सर्वांनी जाणीवपूर्वक जर भाई मागा बसू नये असा प्रयत्न अनेक जो अनेक अधिकारी करत आहे आम्ही अनेक अधिकारी आजपर्यंत आमचं बोलणं आलेलं आहे काही कारण सांगितली जाते तेव्हा सामान्य माझे आमदार हे काही कारणानिमित्त बाहेर आहेत त्यांच्यामुळं बसत नाही या टेंडरची काय तर लवकरात लवकर टेंडरची प्रक्रिया पूर्ण होऊन हा पुतळा येत्यात दोन महिन्यामध्ये कमीत कमी बसावला गेला इलेक्शनच्या अगोदर हा पुतळा बसवा अशी विनंती आहे परत इलेक्शनच्या काळ्या भेतीमध्ये लाल भेतीमध्ये हा जो पुतळा अडकला तर परत निवडणूक लागणार निवडून पती येणार सरकार कोणाचं येणारा बसवायचा ना बसवायचा पण सरकारच्या अनेक का अडचणी अनेक राजकारण तेव्हा निश्चित आढवा येऊ शकतं तर ह्या निवडणूक लागण्यापूर्वीच आसाम समाज माझा पुतळा या पुणे शहरातील संभाजी पार्कमध्ये बसला पाहिजे आमच्या मैत्रिणी त्या ठिकाणी चुकी चाळी झालतात त्या चाळ्यांना देखील त्या ठिकाणी आवर घालावा जर असा आवर आपल्या माध्यमातून घातला नाही गेला तर संभाजी बिगडच्या वतीने आम्ही हातामध्ये काही लाठीकाठी घेऊन हे असे प्रकार करणाऱ्यांना त्यांच्या आम्ही स्वतः कारवाई करू शकतो पण ही वेळ आपण कृपया आमच्यावर येऊन हुन देऊ नये आपल्याला विनंती आहे हे जे काही कृत्य करणारी मंडळी आहे त्या ठिकाणची या मंडळींना आत्ता त्या ठिकाणी आवरका लावा प्रतिबंध करावा जेणेकरून छत्रपती संभाजी महाराज नावाने उद्यान असल्यामुळे त्या उद्यानामध्ये असल्या प्रकारे चुकीचे चाळे करताना कोणीही दिसू नये आणि जर आमच्या कोणाला दिसला गेला तुमच्याकडून येत्या आठ दिवस ही कारवाई झाली नाही ह्या असतील चाळ्यांची तर निश्चित पुढे आठ दिवसानंतर आमच्या संभाजी जे कार्यकर्ते याची नोंद घेतील आणि योग्य प्रसाद त्या ठिकाणी वाटप केला जाईल आपण याची निश्चित नोंद घ्यावी